नमस्कार मंडळी, Charul Creationsमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला अष्टकमल आसन खूप आवडले. आज मी अष्टकमल आसन घरच्या घरी कसे करायचे ते सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक रेक्टँगल पेपर घेतला आहे. खाली 2 इंच मार्क करून वरती 5.5 इंचावरती मार्क करायचे आहे. दोन्ही पॉईंट जोडायचे आहेत आणि पाकळीचा आकार करून घ्यायचा आहे. हा तयार झालेला पाकळीचा आकार कापून घ्यायचा आहे. पाकळीचा आकार फ्युजिंग पेपरवर ट्रेस करून घ्यायचा. आता आपल्याला 8 पाकळ्या लागणार आहेत, त्यासाठी 8 पाकळ्या कट करून घ्यायच्या. कट केलेल्या पाकळ्या सॅटिनच्या कापडावर चिटकून घ्यायच्या आहेत. फ्युजिंग पेपरला एक बाजू प्लेन आणि दुसरी चिकटणारी ग्लू असलेली बाजू असते, ती कापडावर ठेवून इस्त्री करणार आहोत, म्हणजे ती आपोआप चिकटते. आता इथे मी एक टीप देणार आहे. तुम्ही पाकळी इस्त्री करताना जास्त कापड ठेवून चिटकवा, त्यामुळे कापड टीप मारताना हलत नाही आणि अगदी घोळ न येता व्यवस्थित टीप मारली जाते. टीप मारताना फ्युजिंग पेपरवरून टीप मारावी, त्यामुळे पेपर व्यवस्थित राहतो. पाव इंचाचे मार्जिन ठेवून पाकळी कट करून घेणार आहोत. एक बाजू ओपन ठेवायची आहे. सगळीकडे नॉच मारून घ्यायचे व पाकळी सरळ करून घ्यायची. पाकळी सरळ करून झाल्यावर व्यवस्थित पाकळीचे टोक बाहेर काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण 8 पाकळ्या तयार करून घेणार आहोत. पाकळीमध्ये घडी घालून घेणे. आता इथे 2 इंचाची पाकळी तयार झाली आहे. 1 इंचावर आणि उभे 2 इंचावरती मार्किंग करायचे आहे. दोन्ही पॉईंट जोडायचे आहेत आणि तिथे आपल्याला आता टीप मारायची आहे. टीप मारून झाल्यानंतर असा छान पाकळीचा आकार तयार होतो. आता आपण एक 7 बाय 7 इंचाचा फ्युजिंग पेपर घेणार आहोत. त्यावरती घडी घालून 3.25 इंचाचे मार्किंग करून घेणार आहोत.
गोलाकार आकार देणार आहोत आणि हा गोलाकार आकार आपण कट करून घेणार आहोत. फ्युजिंग पेपर 7 बाय 7 इंचाच्या सॅटिन कापडावर इस्त्रीच्या मदतीने चिटकून घ्यायचा. हा एकाच कापडावर चिटकवायचा आहे. दोन्ही कापड एकावर एक ठेवून अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचे. आता मागील बाजूने कट मारून कापड सरळ करून घ्यायचे. त्याच्या आधी साईडने नॉचेस मारून घ्यायचे आणि मग सरळ करून घ्यायचे. नॉचेस मारल्यामुळे छान व्यवस्थित गोलाकार होतो. आता हा तयार झालेला गोलाकार 5.5 इंचाचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला आत घालायला एक EPE sheet 5.5 इंचाची कट करून घ्यायची आहे. ती आपण तयार केलेल्या गोलामध्ये घालणार आहोत. आता आसनासाठी 11 इंच बाय 11 इंचाचे मेन सॅटिनचे फॅब्रिक, अस्तर आणि नॉन वोवन घेतले आहे. 5 इंचाची गॅप ठेवून आपण चारी बाजूने टीप मारणार आहोत. ठेवलेल्या गॅपमधनं आता आपण कापड सुलट करणार आहोत. सुलट केल्यावर कापडाची टोके व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची, त्यामुळे चौकोनी आकार छान दिसतो. आता सेंटर काढण्यासाठी आपण कापडाची घडी घालणार आहोत. बंद बाजूच्या टोकावरती आपण मार्क करणार आहोत. हा झाला सेंटर पॉइंट. आता जो गोल आकार तयार केलेला आहे त्याचासुद्धा सेंटर पॉइंट अशाच पद्धतीने काढून घ्यायचा. आता सेंटर पॉइंटवर सेंटर पॉइंट ठेवून चौकोनी आसनावरती गोल आकार काढून घ्यायचा आणि चारी बाजूने तुमच्या आवडीची कुठलीही लेस तुम्ही लावू शकता.
आता मार्क केलेल्या गोलावर तयार केलेल्या पाकळ्या एक एक ठेवून टीप मारत जायचे. व्यवस्थित ॲडजस्ट करून आपण आता 8 पाकळ्या शिवणार आहोत. अशा पद्धतीने आपण कमळ करणार आहोत. कमळाचा आकार आता पूर्ण झालेला आहे. आता त्यावर तयार केलेला गोल टाचणीच्या मदतीने सेंटरवर सेंटर ठेवून जोडून घ्यायचा आणि टीप मारून घ्यायची. टीप मारल्यानंतर असा छान आकार दिसतो. त्यावर बारीक लेस लावून त्याला छान डेकोरेशन करायचे. लेस पूर्ण लावून झाल्यावर राहिलेले धागे दोरे कात्रीने कट करायचे, त्यामुळे छान फिनिशिंग येते. आता आपले कमळ तयार आहे, पण पाकळ्या उमललेल्या दिसण्यासाठी आपण गोल्डन कलरची मोठी लेस लावणार आहोत. त्याच्यासाठी लेसचे माप घेण्यासाठी कमळाच्या भोवती लेस गुंडाळून माप घ्यायचे व कट करायचे. लेसच्या दोन्ही टोकांना 1.5 इंचाची वेलक्रोची पट्टी शिवायची. एक पट्टी वरच्या बाजूने आणि एक खालच्या बाजूने, म्हणजे ती एकमेकांवर फिक्स होईल. तयार केलेल्या कमळाभोवती गुंडाळून छान पाकळ्या तयार वर येतात. बघा किती सुंदर दिसत आहे. आता आपण यामध्ये कलश, समई, देवीची मूर्ती ठेवून पूजा करू शकतो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला दिसतील. चला तर मग परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Stay tune. धन्यवाद.